नमस्ते फ्रेंड्स, आज आपण पितृपक्षामध्ये अगदी आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजे पाटवडी, म्हणजेच काही भागांमध्ये याला पातोडी, थापीवडी असे देखील म्हणतात आणि त्याचबरोबर बनवली जाणारी आमटी रेसिपीसुद्धा पाहणार आहोत. पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या सर्वच पदार्थांना खास महत्त्व आहे. चिवट चिकट अशा वड्या न बनता अतिशय सुटसुटीत अशा या वड्या बनवून तयार होतात. असे हे वड्यांचे पिठलं बनवताना पीठ आणि पाण्याचे अचूक प्रमाण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा, त्याचसोबत चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे सर्वच व्हिडिओ न चुकता तुम्हाला पाहता येतील. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपण पाटवडीसाठीचा पिठलं बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये काही तेल घालायचे, जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले फुटल्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि ही आलं लसूणची पेस्ट तेलामध्ये त्याचा कच्चा वास जाईस तोपर्यंत परतूनच घ्यायचं आहे. बऱ्याच भागामध्ये पाटवडी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर काही भागांमध्ये कांदा आणि लसूण वापरत नाही, तर इथे तुम्ही लसूण न वापरता सुद्धा ही पाटवडी बनवू शकता. आलं आणि लसणाचा हलकासा रंग बदलल्यानंतर किंवा त्याचा कच्चेपणा गेल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इथे हळद घालायची आहे. त्यानंतर घरगुती साठवणीतला जो काही तुमचा गरम मसाला असेल तर तो इथे घातला तरी देखील चालणार आहे. तर इथे गरम मसाला घातल्यानंतर थोडीशी मिरची पावडर घालायची आहे आणि हे अगदी तेलामध्ये परतूनच घ्यायचं आहे. पिठलं बनवण्यासाठी इथे आपण 2 वाटी पाण्याचा वापर करणार आहे. त्यासाठी इथे 2 वाटी बेसन पीठ आपण वापरणार आहोत, म्हणून 2 वाट्याला 2 वाट्याच असं प्रमाण घ्यायचं आहे. आता ह्या पाण्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आणि ह्या पाण्यामध्ये लगेचच हिरवीगार अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पाणी उकळून घ्यायचे. तर इथे गॅसची फ्लेम मोठी केली तरी देखील चालणार आहे. आता ज्यावेळेस आपण पीठ यामध्ये घालणार आहोत तर त्यावेळेला गॅसची फ्लेम इथे स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे जे पीठ आहे ते घालायचं आहे. आता 2 वाट्या पाणी घेतलं, त्यासाठी आपण इथे 2 वाट्या बेसन पीठ घेत आहोत. पीठ घालण्याची ही प्रोसेस अगदी पटापट करायची आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते एक जागीच बसणार नाही आणि गाठी किंवा गुठळ्या तयार होणार नाहीत. लगेचच हे पीठ कलथ्याच्या मदतीने हे सर्वच पीठ एकसारखं लगेचच मिक्स करून घ्यायचंय. गाठी किंवा गुठळ्या होता कामा नये इथे हे लक्षात घ्यायचंय आणि पटकन असं हे पीठ मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे, स्लोच गॅस ठेवायचा आहे, कुठेच गॅस वाढवायचा नाहीये, नाहीतर हे जे आपलं पिठलं आहे ते करपू देखील शकतं. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती अगदी 5 मिनिटं झाकण ठेवून हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
5 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकताय किती अगदी सुटसुटीत असं हे आपलं जे पिठलं आहे ते बनवून तयार झालंय. अगदीच खाली जास्त चिकटलं वगैरे नाहीये. 5 मिनिटांनंतर लगेचच इथे गॅस बंद करायचा आहे, नाहीतर हे पीठ आपलं इथे पुढे कडक होऊ शकतं. कढई गरम असते आणि पिठलं सुद्धा गरम आहे, तर कुकिंग प्रोसेस चालू राहते. गॅस जास्त वेळ चालू नाही ठेवायचा. पिठलं गरम गरम आहे तेच लगेचच आपण इथे थापून घ्यायचं आहे. तर आता ह्या प्लेटला मी खाली आधी तेल लावून घेतलं आहे सुरुवातीला आणि त्यावर हे पिठलं घालायचं आहे. असं प्लेटला खाली तेल लावल्यामुळे वड्या ज्या आहेत त्या चिटकत नाहीत. आता कलथ्याच्या मदतीने किंवा अशी वाटी घ्यायची आणि वाटीच्या मदतीने हे सर्वच पीठ असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतील म्हणून इथे ही काळजी घ्यायची आहे. तर त्यानंतर एकसारखं हे हाताने सुद्धा समांतर असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर बारीक कट केलेली यावरती घालायची आहे. त्याचबरोबर ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं तुमच्याकडे जे काही खोबरं अवेलेबल असेल ते घालायचं आहे. असं वरून खोबरं आणि कोथिंबीर घातल्यामुळे आपली जी वडी आहे ती खूपच सुंदर दिसत आहे. त्यानंतर लगेचच ह्या वड्या आपण कट करून घ्यायच्यात. चौकोनी आकारामध्ये न कट करता मी ह्या ज्या वड्या आहेत त्या डायमंड शेपमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जो आकार आवडतो आहे त्या आकारामध्ये इथे वड्या कट केल्या तर देखील चालणार आहे. आता नंतर ह्या वड्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत आणि त्यानंतरच ह्या वड्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्यात. गरम गरम असतानाच काढण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर ज्या वड्या आहेत त्या तुटू शकतील, म्हणून थंड झाल्यावरच ही प्रोसेस करायची आहे. आता एका प्लेटमध्ये ह्या वड्या काढूनच घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकताय की वड्या अगदी सुटसुटीत अशा निघलेल्या आहेत, अगदीच चिकटल्या नाहीयेत किंवा चिवट अशा झालेल्या नाहीयेत, चिकट पण झालेल्या नाही आहेत. अगदी सुटसुटीत अशा ह्या वड्या इथे बनवून तयार होतात. तर सांगितल्याप्रमाणे इथे पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे, तर अगदी इथे मस्त आपल्या वड्या बनवून तयार होतात. सुरुवातीलाच प्लेटमध्ये आपण तेलाचा वापर केल्यामुळे सर्वच ह्या वड्या मी प्लेटमध्ये आता काढूनच घेत आहे. अगदी परफेक्ट इथे आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. पितृपक्षामधील स्वयंपाक बनवताना खूप सारे पदार्थ बनवावे लागतात, त्यामुळे अगदी अचूक प्रमाणामध्ये सर्वच पदार्थ बनवायचे असल्यामुळे इथे मी परफेक्ट प्रमाण आणि हे सर्वच पदार्थ अगदी झटपट कसे बनवता येईल ते देखील सांगितलेलं आहे. लगेचच पाटवडीसोबत लागणाऱ्या आमटीची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक जाळी गॅसवर ठेवलेली आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे मी इथे खालचा जो भाग आहे कांद्याचा तो कट करून घ्यायचा आहे आणि बाजूने असे काप देऊन घ्यायचे जेणेकरून आपले जे कांदे आहेत ते आतपर्यंत शिजले जातील. त्याचबरोबर इथे मी खोबरं देखील गॅसवर भाजत आहे. तर तुम्ही खोबरं इथे पाहू शकताय की मी डायरेक्ट ते गॅसच्या जाळीवर ठेवलेले आहेत आणि त्या जाळीवरच आपल्याला हे खोबरं उलटपलट करून असं सर्वच बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी चिमट्याचा वापर केलेला आहे, तर तुम्ही सुद्धा इथे चिमट्याचा किंवा सुरीचा देखील अशा पद्धतीने वापर करू शकताय. डायरेक्ट या खोबऱ्याला हात लावायला जाऊ नका, चटका वगैरे बसू शकेल, म्हणून इथे काळजी घ्यायची आहे. आणि हे खोबरं असं पूर्णच इथे भाजून घ्यायचंय. त्याचबरोबर कांदे सुद्धा मध्ये मध्ये असे उलटपलट करून घ्यायचेत, जेणेकरून हे सगळ्या बाजूने शिजले जातील. आता इथे तुम्ही पाहू शकता एका प्लेटमध्ये मी धने घेतलेले आहेत, भाजलेलं खोबरं घेतलं आहे, 2 कांदे घेतलेत आणि 1 टोमॅटो घालायचा आहे आपल्याला आमटीमध्ये. त्याचबरोबर हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर घ्यायची आहे. सर्वात आधी धने आणि खोबरं इथे आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवतोय. सगळं जर एकत्र बारीक फिरवायला गेलो तर हे काही धने जे आहेत ते बारीक नाही होणार, त्यामुळे सुरुवातीला असं खोबरे आणि धने बारीक करून घ्यायचे आहेत. थोडंसं आधी बिना पाणी घालताच हे मिक्सरमध्ये वाटायचं आहे आणि त्यानंतरच थोडंसं पाणी घालून हे पूर्णपणे याची बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. धने आणि खोबऱ्याची मस्त अशी पेस्ट इथे बनवून तयार झाली आहे. आता ही प्लेटमध्ये काढूनच घेऊया. त्यानंतर लगेचच आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो आणि कांदा हे बारीक करून घेणार आहोत. तर त्यामध्ये पाणी घालायचं नाहीये जरा देखील. कांदा आणि टोमॅटोला पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा इथे वापर न करताच हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घ्यायचंय. कांदे बारीक करण्या अगोदर असे मोकळे करून घ्या, जेणेकरून सर्वच कांदे एकसारखे असे बारीक होतील. सर्व एकदाच बारीक नाही झाले तरी 2 बॅचमध्ये हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची इथे पेस्ट बनवून तयार झाली आहे. पाण्याचा जरा देखील वापर न करता सुद्धा ही तुम्ही पेस्ट पाहू शकताय, अतिशय मस्त अशी मिक्सरमध्ये बारीक झालेली आहे. आता त्यानंतर आपण आमटी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवायची आहे. त्यामध्ये काही तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे असा बारीक कट करून. कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जितकं तिखट कमी जास्त खाताय त्याप्रमाणे इथे तिखटाचं प्रमाण करायचं आहे. हळद घालायची आहे 1 चमचा आणि घरगुती गरम मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाल्याने ह्या आमटीला खूपच छान चव येते. आता हे मसाले तेल सुटेपर्यंत ह्या कढईमध्ये परतूनच घ्यायचे आहेत. मसाले तेल सोडू लागले की त्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण बनवलेलं तर ते हे वाटण कढईमध्ये घालायचं आहे सर्वच. पुन्हा हे मसाले मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तुम्ही जर आलं लसूण खात नसाल पितृपक्षामध्ये तर आलं लसूण स्किप केलं तरी देखील चालणार आहे. त्याचनंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि हिरवी कशी कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा हे परतून घ्यायचं आहे. तेल सुटायला लागलं की यामध्ये गरम पाणी घालावं. शक्यतो गरम पाणी घातल्यामुळे भाजीचा रंग आणि चव दोन्ही टिकून राहायला मदत होते, त्यामुळे शक्यतो गरम पाणी घालावं. 10 मिनिटं आमटी आपल्याला उकळून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकताय भाजीला मस्त असा कट आलेला आहे. भाजीचा थिकनेस सुद्धा पाहून घ्या. जितकी तुम्हाला घट्ट किंवा पातळ ही भाजी आवडते तितकं यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त देखील पाणी घालू नका. मस्त अशी आमटी देखील इथे बनवून तयार झाली आहे. आता आपण प्लेट तयार करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये काही पाटवड्या बाजूला ठेवून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या प्लेटमध्ये इथे मी आमटी वाढत आहे. तर आमटीला तुम्ही पाहू शकताय रंग देखील खूप मस्त असा आलेला आहे. थिकनेस पण अगदी बरोबर झालेला आहे. खूप जास्त पातळ देखील इथे आपली भाजी बनवून तयार झालेली नाहीये. अगदी परफेक्ट अशी इथे आमटी बनलेली आहे. तर तुम्ही देखील सांगितलेल्या प्रमाणामध्ये इथे पाटवडी आणि रस्सा जो आहे अगदी न चुकता झटपट असा या पितृपक्षामध्ये बनवा. कितीही घाई गडबड असली तरी अचूक प्रमाण जर माहिती असेल पदार्थांचं तर पदार्थ हा कधीच बिघडणार नाही. त्यामुळे सांगितलेलं हे प्रमाण अगदी तुम्ही फॉलो करा. सर्वच रेसिपीज मी तुमच्यासाठी झटपट कशा बनतील आणि त्याचबरोबर अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये या रेसिपीज घेऊन येत असते. त्यामुळे तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझे सगळेच रेसिपीज तुम्हाला अगदी न चुकता पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.